सन 2025 ते 2030 पर्यंत प्रस्तावित वीज दरवाढीस MERCच्या पुणे येथील सुनावणीत सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सनं हरकत घेतली.
27 फेब्रुवारी रोजी MERCच्या पुणे येथील सुनावणीत सन 2025 ते 2030पर्यंत प्रस्तावित वीज दरवाढीला सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघाचे सचिव राजू राठी यांनी हरकत घेऊन सूक्ष्म लघुउद्योग, पॉवरलूम्स, व्यापारी आदी वर्गांना तसंच त्यांच्याशी निगडीत घटकांना कुठलीही दरवाढ पेलवणारी नाही. त्यामुळं उद्योग आणि पॉवरलूम उद्योगांना पूर्वीचेच सवलतीचे दर चालू ठेवावेत, जेणेकरून हे उद्योग तग धरून राहतील. वीज स्थिर आकारामधील सरसकट वाढ करण्यास परवानगी देऊ नये. वीज आता जीवनावश्यक बनली आहे. MSME उद्योगाची कॉस्टिंग ही वीज दरावर अवलंबून असते, ज्यात जर मोठी वाढ झाली तर स्पर्धेत टिकू शकणार नाही. असंघटित MSME उद्योग अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा परिणाम नवीन गुंतवणूक आणि रोजगारावर निश्चितच पडेल. तसंच LT ग्राहकांसाठी KVAH आधारित बिलिंग लागू करण्यावर पुनर्विचार करण्याची विनंती त्यांनी केली. यावेळी सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे सहखजिनदार अंबादास बिंगी हे सुद्धा सुनावणीस उपस्थित होते. त्याशिवाय सुनावणीला आमदार सतेज पाटील, वीज ग्राहक संघटनेचे जावेद मोमीन यांच्यासह बहुतांश उद्योजक, विविध क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते.